माझ्या चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. आज मी तुम्हाला ब्रदर इनोवेस A150 सिलाई मशीनबद्दल काही महत्त्व माहिती देणार आहे. साधारणपणे जेव्हा आपण सिलाई मशीन घेतो तेव्हा ती फक्त सरळ सिलाई करण्यासाठी उपयोगी येते. पिको करण्यासाठी वेगळी मशीन लागते, ओव्हरलॉक करण्यासाठी वेगळी मशीन लागते. अशा प्रकारचे एका कामासाठी वेगवेगळ्या मशीनची गरज भासते. त्यामुळे घराचे जागेचं समस्या निर्माण होते आणि प्रत्येक कामासाठी मशीन उचलणे ठेवणे खूपच कष्ट होते, नाही का? पण हे ब्रदर इनोवेस मशीन सर्व प्रकार कामासाठी उपयुक्त आहे. कसे विचारताय? हा एका मशीनमध्ये तुम्ही काय काय शिवू शकता? हे ते म्हणजे सरळ शिलाई. तुम्ही सरळ शिलाई किंवा ब्लाऊज वगैरे असं शिवू शकता ना, हे शिवू शकता. पिको तुम्ही ड्रेससाठी किंवा अम्ब्रेला फ्रॉक असे पिको फॉल साडीला पिको करू शकता. सुंदर एम्ब्रॉयडरी, जर तुम्हाला फ्री हँड एम्ब्रॉयडरी येत असेल तर तुम्ही शिकू शकता, तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये डिझाईन चांगले चांगले डिझाईन करू शकता आणि अगदी सहजपणे बटन होल पण आहे की तुम्ही बटन लावायचं प्रॉब्लेम नाही. हे खरंच उपयुक्त मशीन आहे. मी हेच वापरते आणि यामुळे मला वेळेची खूप बचत झाली आहे. संपूर्ण ब्लाऊज तयार होऊन येते. तुम्ही सिलाई शिकत असाल तर किंवा छोटा व्यवसाय करू इच्छा असाल तर माझे विचारामध्ये हा मशीन तुम्हाला सहउपयोग आहे. हे ऑनलाईन तुम्हाला भेटते, कुठं पण तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता. हे मशीन कोणकोणते काम करते ते मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगेन. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही प्रश्न असेल तर कमेंट करा. माझे व्हिडिओ कसे आहे ते हे पण कमेंट करा. हा ब्रदर इनोवेसचा बोर्ड आहे. हा बोर्डमध्ये स्टिचेस आहेत, अनेक प्रकारचे स्टिचेस आहेत. तुम्ही कुठले स्टिचेस, ते स्ट्रेट स्टिचेस आहे, पिको आहे, ओव्हरलॉक आहे, बटन होल्स आहे आणि बटन लावायचं पण ह्याच्यामध्ये आहे. ह्याच्यामध्ये डिझाईन पण करता येते, तुम्ही डिझाईन करू शकता. तुम्ही कुठलेही डिझाईन ह्याच्यामध्ये बॉर्डरमध्ये, ड्रेसच्या बॉर्डरला, ब्लाऊजच्या बॉर्डरला तुम्ही हे बॉर्डर करू शकता. ह्याच्यामध्ये लेटर्स पण आहेत, ABCDF. हे तुम्ही नाव लिहू शकता तुमच्या शर्टमध्ये, तुमच्या ड्रेसमध्ये, असे वगैरे वगैरे स्टिचेस करू शकता त्याच्यामध्ये.
हा बोर्डमध्ये सगळं स्टिच आहे. तुम्हाला कुठले स्टिच पाहिजे ते स्टिच तुम्ही उपयोग करू शकता. हा स्टिच आहे स्क्रीन, हा स्क्रीनवर इथे स्टिच आहे. हे बोर्डवर जे स्टिच आहेत हे ह्या स्क्रीनवर स्टिच येतात. तो तुम्ही ह्या नंबरवरनं कुठला पण दाबू शकता बटन्स. हा स्टार्ट करून दाखवते तुम्हाला. इथे बटन आहे, हा बटन आहे ऑन ऑफ. हे स्ट्रेट स्टिच आहे. आम्ही ब्लाऊज ते शिवू शकते. इथं आम्ही आता ह्या पॅटर्नमध्ये 8 नंबरचे घेणार आहे. इथे ह्या पॅटर्नमध्ये 0 8. सो हे आले. हे दोरा आहे, दोरा घालायचे. इथनं हे रिंग ऑटोमॅटिक भरते. हे मागं पुढे स्टिच करते. हे खालचे दोरा वर आणते. हे कटर आहे, ऑटोमॅटिक कटर आहे. हे स्पीड आणि आपण नॉर्मल स्लो हे मशीनसाठी. हे ऑटोमॅटिक मशीन चालू होते, ऑटोमॅटिक बंद होते. इथं बटन आहे त्याचा. आम्हाला पॅडल नको आहे तर हे यूज करू शकते. हे आहे थ्रेड आपोआप होते, सुई होते. हे आपोआप होते सुई. हे जे बटन पिन एक बटन आहे, हे नको झालं तर काढू शकते आपण, दुसरं घालू शकते. हा एक बटन आहे. हा बटन तुम्हाला कधी यूज होते ते मी तुम्हाला सांगते. हा रिंग इथं प्रेस केलं म्हणजे हे येते. इथं सर्व तुम्हाला मार्क दिले आहे, कसं घालायचे काय घालायचे आहे. सो सिम्पल आहे. ह्याच्यासोबत हे सर्व सगळं आले आहे. हे काज करते. हे बटन लावते.
हे ओव्हरलॉकचे, हे पिको. सो ह्याच्यासोबत हे दिले आहेत. सो ह्याचे तेवढे एवढी माहिती आहे. हे कसं वर्क करते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. सो माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.